नर्मदे हर. सकाळी सहा वाजून वीस मिनटं झाले. आम्ही आता रावेरखेडीतून आश्रमामधून सकाळची नित्यपूजा करून निघत आहे. सगळे परिक्रमावासी पुढे गेले. आमचे साथीदार परिक्रमावासी निघतायत, तयारी चालू आहे त्यांची. नर्मदे हर. सकाळचे साडेसहा वाजलेत. आज वीस दिनांक वीस बारा दोन हजार चोवीस. रावेरखेडी येथून आम्ही मैयाच्या परिक्रमेला सुरुवात केली आहे. आमचे विजय महाराज महाराज मागे काकडा भजन चालू आहे त्यांचा, चालू आहे. मैयाच्या किनाऱ्याने चालू आहे मैया. नर्मदे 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 नर्मदे. थंडी खूप आहे. सकाळी चार वाजता उठावं लागतं थंड पाण्याने. आज गरम पाणी चांगलं होतं, आमचं नशीब मिळालं.
तुका म्हणे बळी पाया तळी जीव दिला पाया तळी चित्त तुझे पाया.
बाकीचे परिक्रमा ते परिक्रमा पुढे चालले आमचे. मला आज अजून दहा जण मिळाले, वीस जणांचा ग्रुप. नर्मदे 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 हर. नर्मदा मैया की जय. नर्मदे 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 हर. नर्मदा मैयाच्या रावेरखेडी आणि मैयाच्या किनारे हा पूल आहे. हळूहळू पार करायचं आम्हाला. नर्मदे तुम्ही पाहू शकता. नर्मदे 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 हर महाराज, नर्मदे हर.
बघा हा पूल असा पार करताय. नर्मदे नर्मदे परिक्रमावासी बघा कशी शिस्तीत चाललेली आहेत आमचे नर्मदे आळंदीचे महाराज.
नर्मदे हर.
हे बाकीचे परिक्रमावासी येत आहेत. विजय महाराज. नर्मदे हर बाबा, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. विजय महाराज नर्मदे हर बाबा. नर्मदे. बाबा गावात प्रवेश करत आहे. सकाळी सात वाजून एकवीस मिनिटं झालेत. हे शिवलिंगासाठी तर पर प्रसिद्ध. नर्मदे हर मैया, नर्मदे हर. वकावा ग्रामपंचायत बडवा, बडवा हा जिल्हा झाला खरगोन, काय माहीत काय शिवलिंग घाट. विजय महाराज शूटिंग काढते. शिवलिंग नर्मदेश्वर, भरपूर असे शिवलिंग आहेत. नर्मदेश्वर आहेत. नर्मदेश्वर शिवलिंग आहे. शिवलिंगचा कारखाना ते सगळा मोठा. आमचे विजय महाराज शूटिंग होतं. नर्मदे नर्मदे संपूर्ण शिवलिंगाचा नंदी महाराज शिवलिंग, भरपूर असे शिवलिंग शिवलिंग कारखाना आहे. सूर्यनारायणचं दर्शन घ्या. शुभप्रभात सर्वांना. नर्मदा मैयाची कृपा सर्वांवर असू द्या. परिक्रमावासी आणि भक्तजन नर्मदेचे, नर्मदा मैयाचे. हे आमचे परिक्रमावासी पुढे चाललेले आहेत गावातून. प्रत्येक ठिकाणी एक पावला पावलावरती शिवलिंग आहेत. बघा नर्मदेश्वर, नर्मदा मैयाच्या जलसूत्रामध्ये आलेले हे शिवलिंग, त्याला इथे पॉलिश करून असे काही पॅकिंग करून पार्सलनी पाठवतात. नर्मदे बकावा, बकावा ग्राम.
सात वाजून एकवीस मिनिटांनी बकावा प्रवेश केलेले आहेत. नर्मदे हे बघा, कंठ प्रत्येक मार्गाला आहेत. हे बघा, नर्मदे नर्मदे सगळीकडे कारखाने दिसत. नर्मदे चहा चहा प्रसादासाठी थांबवलं आहेत सर्वांना. परिक्रमा वासिन करता हे बाबाजी इथं चहाची सेवा देत आहे. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर. गिरधर महाराज, अरे नर्मदे हर म्हण, नर्मदे हर महाराज. नर्मदे हर.
ते ना चॉकलेट घेऊन
कोणतं गाव? मर्दाना, ग्राम मर्दाना.
चॉकलेट घेऊन
सकाळी कुठलं ग? कुठे गावातून निघालो आपण? मागं बकावा, बकावातून निघालो तर मर्दाना गावामध्ये प्रवेश झालेला आहे.
मर्दाना चालू.
सकाळचे किती वाजले बाबा? किती वाजले गिरधर? पावणे आठ पंचेचाळीस वाजले. आठ पंचेचाळीस, आठ पंचेचाळीस. नर्मदे हर. इथे चहा पाण्यासाठी थांबवलेलं आहे परिक्रमावाशांना. ग्राम मर्दाना, सकाळचे आठ पंचेचाळीस. आता पुढे नगावाला जाणार, पुढे तेली भट्टा. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे नर्मदे हर नर्मदे हर. आळंदीचे महाराज गिरधर महाराज टाके गोस्वामी महाराज. नर्मदे हर नर्मदे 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 हर. ही मैया छोटी. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर बाबा नर्मदे हर.
नर्मदे करो मिस्टर फेको.
मर्दाना या गावातून आठ पंचेचाळीसला निघालो. आता पुढे नगावासाठी चालेल. नगाव नगावा दोन किलोमीटर आहे इथून. मागे आमचे परिक्रमावासी विजय महाराज येत आहेत. पुढे अर्धे परिक्रमावासी. बघा चण्याचं शेत आणि अरे शेती, जिकडे बघावं तिकडे अथांग शेती शेत. आणि मैया इथून एक किलोमीटर अंतरावर वाहते. हे बघा समोरचं दृश्य.
नगावा येथे जात असताना एका मंदिरामध्ये चाय प्रसादासाठी बाबांनी थांबवलेलं आहे. बकावामध्ये बालभोग झाले मंदिरला परिक्रमावाशांना थांबवलं आहे. सकाळची चाय प्रसादीसाठी बालभोग म्हणून बिस्किटच्या पुडा. जय भुलट देव बिलट देव ग्राम मर्दाना. नर्मदे नर्मदे नर्मदे.
मैया अमर कंटक वाली हो तुम हो भोली भाली, मैया अमर कंटक वाली हो तुम हो भोली भाली।
मैया अमरकंटक वाली हो तुम हो भोली भाली, मैया अमरकंटक वाली हो तुम हो भोली भाली।
तेरे गुण गाते हैं साधु बजा बजा के ताली हो मैया।
ढोल ढोल ढोल
अमरकंटक वाली हो तुम हो भोली भाली, मैया अमरकंटक वाली हो तुम हो भोली भाली।
पूरे मगर पर की न सवारी हाथ कमल का फूल, पूरे मगर पर की न सवारी तीन फूल का फूल। सबको दी तीर ती सिद्धि हमें गई क्यों भूल ओ मैया।
अमरकंटक वाली हो तुम हो भोली भाली, ओ मैया अमरकंटक वाली हो तुम हो भोली भाली।
नहीं हमारा कुटुंब कबीला, नहीं माता तात, नहीं हमारा कुटुंब कबीला, नहीं माता तात। हम तो शरण आए तुम्हारे, शरण पड़े लीला।
ओ मैया अमरकंटक वाली हो तुम हो भोली भाली। ओ मैया अमरकंटक वाली हो तुम हो भोली भाली।
निर्धनियों को धन देती है, अज्ञानी को ज्ञान। निर्धनियों को धन देती है, अज्ञानी को ज्ञान। अभिमानी का मान घटाती, खोटी नाम निशान।
ओ मैया अमरकंटक वाली हो तुम हो भोली भाली। ओ मैया अमरकंटक वाली हो तुम हो भोली भाली।
अमरकंटक वाली हो तुम हो भोली भाली।
अमरकंटक वाली हो तुम हो भोली भाली। मैया अमरकंटक वाली हो तुम हो भोली।
मैया अमरकंटक वाली हो तुम हो भोली भाली। मैया अमरकंटक वाली हो तुम हो भोली भाली।
मैया अमरकंटक वाली हो तुम हो भोली भाली।
मैया अमरकंटक वाली हो तुम हो भोली भाली।
हमारा कुटुंब कबीला नहीं माता, नहीं हमारा कुटुंब कबीला नहीं माता। हम तुम्हारे शरण तिहारे, शरण पड़े
मैया अमरकंटक वाली हो तुम हो भोली भाली। मैया अमरकंटक वाली हो तुम हो भोली भाली।
मगर पर की सवारी हाथ कमल का फूल, बोले मगर पर की सवारी हाथ कमल का फूल। सबको देती रिद्धि सिद्धि हमें गई क्यों भूल।
मैया अमरकंटक वाली हो तुम हो भोली भाली। मैया अमरकंटक वाली हो तुम हो भोली भाली।
भिलावट देव या मंदिरात आमचे विजय महाराज हरिभक्त परायण सुंदर असं मैयाचं भजन म्हटलेलं आहे. हार्मोनियम वाजवून आणि ढोलक वाजवून अतिशय सुंदर असं भजन झालं, सत्संग झाला, सगळ्यांना आनंद वाटला. आणि आता आपल्या आपल्या मार्गस्थ निघाले परिक्रमेच्या. सगळे शिस्तीत आपले चाललेले आहेत सर्व परिक्रमावासी. नगावा नर्मदे नगावाच्या दिशेने चाललेलं आहे. ह्या ह्या शेताच्या पुढे नर्मदा मैया वाहते आणि आम्ही आता रोड नगावा एक पॉईंट दोन किलोमीटर नगावा. नर्मदे नर्मदे परिक्रमावासी सर्व. नर्मदे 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 नर्मदे. सव्वा अकराला तेली भट्ट्याने या गावात प्रवेश झालेला आहे. बालक वकील विद्यालय भटयान बुजुर्ग. नर्मदे. बकावा नगावा नगावावरून आता तेली भट्ट्यांना पोचलो. सव्वा अकरा तर सियाराम बाबाच्या आश्रममध्ये आलो आहे. आता इथं आज मुक्कामाचा विषय आज विचार चाललो आहे. आज सगळेजण थकलेत, विचार करू म्हणतात इथंच थांबायचं आज दुपारचं भोजन नंतर, नाहीतर मग बघू. जय श्री संत सियाराम बाबा सियाराम बाबा आश्रम इथं पोचलोय आम्ही सव्वा अकरा अकरा वीसला अकरा वाजून वीस मिनिट. नर्मदा मैयाचं दर्शन घ्या. अकरा वाजून वीस मिनिटांनी आम्ही संत सियाराम बाबा आश्रममध्ये पोहोचलेलो आहेत. बाबा तर नाही राहिला, आमचं दुर्भाग्य का आम्हाला बाबांचं दर्शन मिळालं नाही. पण चला समा त्यांचं द समाधी फोटोचं दर्शन घेऊ. ही समा आश्रम बाबांचा सियाराम बाबा. यथा जलराशी बघा नर्मदा मैयाची यथा जलराशी. हे आमचे महाराज गिरिधर महाराज. नर्मदे नर्मदा मैया की नर्मदे हर. तेली भट्ट्यांहून एकच किलोमीटर अंतरावरती हे आश्रम आहे, स्वामी समर्थ आश्रम. इथं तीन वाजता पोचलो आणि नंतर पुढं जाण्याचा मी निर्णय घेतला नाही, म्हणलं इथंच थांबू आपण, कारण पुढं दहा किलोमीटर नंतर आश्रम आहे, संध्याकाळ रात्र होईल म्हणून आम्ही इथंच थांबलो. बरं, आमचे एक दोन महाराजांचे थोडे पाय दुख पाय दुखायला लागले, म्हणलं मग चला मग आराम करू. आज आम्ही इथं आराम करणार आहे. उद्या पहाटे आपलं प्रस्थान पुढच्या गावाला, शालिनी वाहनपर्यंत जायचा विचार आहे उद्या. नर्मदे हर नर्मदे.